हॅलो एव्हरीवन, Art With Kshitijaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि मुलांना सुट्टी लागलेली तर म्हटलं आपण फिरायचा प्लॅन करूया. तर सकाळी सकाळी आम्ही म्हटलं 2-3 दिवसासाठी कुठेतरी बाहेर फिरायला जाऊया. तर आम्ही कोकण ट्रिप करायचं ठरवलं. तर आम्ही मॉर्निंगला 5 वाजताच निघालो होतो. म्हटलं लांबचं ट्रॅव्हलिंग आहे म्हणून मॉर्निंगला आम्ही लवकर निघालेलो. आणि हे जाता जाता एवढं सुंदर दृश्य आहे निसर्गाचं, तुम्ही पाहू शकता. आणि मॉर्निंगला आम्ही काही ब्रेकफास्ट केला नव्हता, तर म्हटलं थोडंसं आपण ब्रेकफास्ट करून घ्यावा, चहा वगैरे पिला आणि आम्ही निघालो आमच्या ट्रिपला परत. आणि हे आहे कोकणात निघालो होतो आम्ही ॲक्च्युली. तर आजूबाजूला पूर्णपणे झाडी आणि मध्ये हा रस्ता, म्हणजे जंगलसारखंच वाटत होतं. आणि म्हणजे एकही रहदारी वगैरे काही नव्हती, एकदम शांतता होती. आणि दुपारचा वाजले होते 12:30, 1 वाजले होते आणि हे अगदी उन्हाचा टाईम होता. आणि उन्हामध्ये सुद्धा, उन्हाळ्यामध्ये सुद्धा इथे एवढी छान हिरवंगार आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि इथे आम्ही पोहोचलो होतो फायनली जिथे आम्ही बुकिंग केलं होतं त्या ठिकाणी. तुम्ही पाहू शकता सुंदर अशी नारळाची झाडं, हिरवीगार बागा वगैरे आणि वातावरण अगदी शांत होतं. ऊन होतं पण असं काही वाटत नव्हतं उन्हासारखं. आणि इथे आम्ही बुकिंग केली होती 2-3 दिवस, 2 दिवसाची. आम्ही इथे 2 दिवस राहणार होतो. तर खूप छान वाटलं. फायनली आम्हाला 2:30 वाजले कोकणामध्ये म्हणजेच रत्नागिरीमध्ये पोचायला. आणि माझा हा फर्स्ट टाईम होता ॲक्च्युली रत्नागिरीमध्ये पोचायचा. मी आधी म्हणजे जास्त कधी गेले नाही, पण म्हटलं आता निवांत जाऊया, मुलांना सुट्टी लागली. तर हा रूम आम्ही इथे बुक केला होता ॲक्च्युली. ॲक्च्युली तिथे पण खूप सारी गरमी होतीच, पण एवढी काही गरमी वाटली नाही. पण आता कोकण फिरायचं आहे म्हटल्यावरती मग थोडंसं सहन केलं पाहिजे म्हणून आम्ही आलो आणि थोडंसं क्लायमेट चेंज म्हणून आम्ही निघालो. तर आम्ही काही जेवण केलं नव्हतं, मॉर्निंगला जो ब्रेकफास्ट केला तेवढाच. तर आम्ही नैवेद्य या हॉटेलमध्ये जेवायला बसलो आणि सगळ्यात पहिल्यांदा मी फणसाची भाजी ट्राय केली पहिल्यांदाच, छान वाटली. आणि त्यानंतर आम्ही प्राचीन कोकण फिरलो, म्युझियम होतं हे. तर छान वाटलं, म्हणजे जे गावाच्या पद्धती आहेत, जुन्या पद्धती त्या इथे जतन करून ठेवलेल्या आहेत. तुम्हाला मूर्तींच्या स्वरूपात वगैरे, स्टॅच्यूच्या स्वरूपात इथे दाखवतील आणि हे गाईडसुद्धा तुम्हाला गाईड करतील छान प्रकारे.
बाहेर लावलेला बोर्ड वाचू शकता, ज्यांच्याकडे कॅमेरा आयडी आहे. हा शिलालेख आहे. या शिलालेखावर लिहिलेली कविता कवी माधव यांनी 100 वर्षापूर्वी लिहिली. चिपळूण येथे झालेल्या पहिल्या कोकण मराठी साहित्य संमेलनामध्ये या कवितेला कोकणचे
ही आजची सोय झाली.
ग्रामदेवतेचं मंदिर आहे. पूर्वी धार्मिक संस्थाच गाव नियंत्रित करत असत. गावातील गावकरी एकत्र येत असत. गावात दोन व्यक्तींची जर भांडणे झाली तर सगळा गाव एकत्र येऊन गाव प्रमुख त्यांच्यासमोर न्यायदान करीत असे. तसेच गावातील सार्वजनिक कामे जशा पाखाड्या बांधणे, लाकडी साखव बांधणे ही कामे कोणी व कोठे करायची याविषयीचा निर्णय सुद्धा गावकरी येथेच बसून घेत असे. याचे वैशिष्ट्य म्हणजे जगभर अशी प्रथा आहे की प्रत्येक जाती धर्माचे लोक आपापल्या देवाकडे जातात व सोडून उभं राहायचंय. यांची अशी श्रद्धा आहे की हा देव त्यांच्यावर नियंत्रण ठेवतो, म्हणून त्याला शिमग्याच्या वेळेस गाऱ्हाणे घातले जाते किंवा पशुबळीही दिला जातो. हे वीरगळ आहे, वीर लोकांचे प्रतीक चिन्ह. म्हणजे नाभिक, सुतार, कासार हे प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन सेवा पुरवत असत. त्या बदल्यात त्यांना पैसे नव्हे तर धान्य मिळत असे. एका नाभिकाला एका कुटुंबातील पुरुषाचे घरी जाऊन केस व दाढी करण्यासाठी वर्षभरासाठी 4 पायली म्हणजे आताचे 8 किलो धान्य मिळत असे. इतक्या अल्प मोबदल्यात हे लोक समाजाची सेवा करत असत. या नाभिकाविषयी आमच्या लोकसाहित्यात एक मजेशीर वर्णन आढळले. असं म्हणतात की गावातील प्रत्येक गोष्ट ही नाभिकाला माहीत असते आणि नाभिकाला माहीत असलेली प्रत्येक गोष्ट ही गावभर होते. आता तुम्ही आलात, ही गोष्ट ज्या अर्थी नाभिकाला समजली त्या अर्थी ती संपूर्ण गावाला समजली. आमचं सगळं गाव तुमच्या स्वागतासाठी उत्सुक आहे. प्रथेप्रमाणे आधी खोतांच्या घरी जाऊ, मग गावामध्ये फेरफटका मारू. खोत लोक गावचे प्रमुख असत. गावातील न्यायदान करणे, महसूल गोळा करणे, कायदा व सुव्यवस्था सांभाळणे ही कामे खोतांची असत. ही खोतांची बायको आहे. पूर्वी कोकणी स्त्रिया सुंदरही होत्या आणि शूरही होत्या, परंतु त्यांना स्वातंत्र्य नव्हते. माजघराचा उंबरठा ही त्यांची मर्यादा होती. इकडे खोतांची दोन मुले दाखवले. ती आपला परंपरागत खेळ सुंट्या खेळत आहे. हा खेळ महाभारतामध्ये धर्मराज व दुर्योधन यांच्यामध्ये द्यूत नावाने खेळला गेला. हस्तिदंती फाशी असतात, शंखांच्या कवळ्या असतात, त्या टाकून विशिष्ट प्रकारचे दान मागितले जाते व त्या सुंट्या मागे पुढे सरकवून हा खेळ खेळला जातो. घराची रचना पहा. खोत ज्या उंचवट्यावर बसले त्याला ओटी असे म्हणतात. गावातील मान्यवर लोक ओटीला बसत. ही समोर आहे ती पडवी. सर्वसामान्य लोक पडवीला बसत. खोतांच्या उजव्या बाजूला आहे देवघर, डाव्या बाजूला आहे स्वयंपाकघर, मागे आहे माजघर म्हणजेच पूर्वीचे बेडरूम. छपराची रचना पहा. वरती छोटे छप्पर, मध्ये गॅप, खाली मोठे छप्पर. कोकणामध्ये उष्णता फार असते, त्यामुळे घरातील उष्ण हवा गॅपमधून बाहेर जाते व बाहेरील थंड हवा तिची जागा घेते. त्यामुळे घरातील वातावरण थंड राहते. घरासमोर अंगण आहे, अंगणात तुळस आहे. तिकडे आर्थिक प्रकार लावले, सुपारी फोडतो ना त्याचे. पूर्वी त्याचं गवताचं घर असायचं, तसंच आम्ही येथे उभारलं आहे. ही जी चूल आहे तिला कोकणी भाषेत पिरसा असे म्हणतात. ती सतत पेटती ठेवली जायची, कारण पूर्वी घरामध्ये लायटर किंवा माचीस नव्हता. शेतकऱ्याच्या बायकोला जर स्वयंपाक बनवायचा असेल तर तिथले 2-3 निखारे घेऊन स्वयंपाकघरातील चूल पेटवीत असे. जर हा विस्तव विझला तर घरामध्ये दोन गारगोट्या ठेवल्या असत, त्या एकमेकावर घासून हा विस्तव केला जात असे. ही कोयनी आहे, तिचा वापर मासे पकडण्यासाठी केला जातो. पाठीमागे वेलीने बांधून ती पाण्यामध्ये ठेवली जाते. अंतर्गत रचना अशी आहे की आत गेलेला मासा बाहेर येत नाही. ती शेणाने सारवलेली टोपली आहे, तिला कणगी असे म्हणतात. शेतकरी धान्य साठवण्यासाठी तिचा वापर करतो. ही शेतकऱ्याची बायको आहे, ती शेतकऱ्याची मुलगी आहे. तो पाळणा आम्ही शेतकऱ्याच्या घरात कायमस्वरूपी टांगून ठेवला आहे, कारण शेतकऱ्याच्या घरी दरवर्षी पाळणा हलत असे. म्हणजे एका शेतकऱ्याला 8 ते 10 मुलं होती. म्हणजेच पूर्वी एकत्र कुटुंब पद्धत अस्तित्वात होती. हे उचल आहे, याचा वापर कपडे सुकवण्यासाठी केला जातो. समोर गौरी गणपतीचा सण दाखवला आहे.
सफेद मातीचे मडके. कुंभार. चला.
अरे.
मठ.
काढले जाते. म्हणजेच पूर्वी तेलाला पसा ते दीड पसा तेल काढण्यासाठी 1 ते 1.5 तास मेहनत घ्यावी लागत असे. व्यवसाय करावा लागत असे. म्हणजे बांबूंच्या वस्तू बनवून देण्याचे काम हा बुरुड करीत असे. हे सूप आहे. ही फुलांची परडी आहे. ही रोवळी आहे. हिचा वापर धान्य धुण्यासाठी किंवा आजही धार्मिक कार्यात केला जातो. असं एका साईडला जाणार म्हणजे खाली आहे त्यांना दिसते. हे स्वयंपाकघर आहे. पूर्वी घरांमध्ये दगडमातीच्या वस्तू असत. हे जे जातणीसारखे दिसते त्याला घिरट असे म्हणतात. जातणीमध्ये धान्य दळून निघते. घिरटामध्ये भात घातला जातो. अख्खा तांदूळ बाहेर येतो व कोंडा बाजूला होतो. हे शेवयाचे लाकडी यंत्र आहे आणि ते लोखंडी यंत्र आहे. हे मोदक पात्र आहे, म्हणजेच पूर्वीचा कोकणी कुकर. यामध्ये खाली पाणी ठेवले जाते. या चाळणीवर केळीचे पान ठेवून त्यावर मोदक ठेवले जातात. हे झाकण लावून मोदक पात्र चुलीवर ठेवले जाते. त्यामुळे आतील मोदक शिजून निघतात. हे पुरण यंत्र आहे. यामध्ये शिजलेली डाळ घातली जाते. हे दोन्ही साईडचे रॉड उलट सुलट फिरवले जातात. त्यामुळे आतील डाळ वाटून निघते. त्याच्या गोड पुरणपोळ्या बनवल्या जातात. वरती चहाची किटली आहे आणि टिफिन बॉक्स आहे. वरती पाण्याचा तांब्या आहे. खाली तीन डबे आहेत. बाजूला दोन चमचे आहेत आणि तो लॉक केलेला आहे. इथे काही लाकडी चमच्यांचे प्रकार लावलेत. इथे दगडी उखळ आहे आणि लाकडी मुसळ आहे. यामध्ये पूर्वी भाताचे पोहे काढले जात असत.
चल मामा चल.
ठीक आहे.
मांदेली आहे, मांदेली. एक कॉन्टेंट दे.
एक छोटासा सोन्याचा दागिना देत. या व्यतिरिक्त त्याला कोणताही मोबदला मिळत नसे. म्हणजेच हा कासर या मुलीला 8 ते 10 वर्ष मोफत बांगड्या भरत होता. म्हणजेच पूर्वीची समाजरचना ही एकमेकाच्या विश्वासावर आधारलेली होती. हा पाणवठा आहे. पूर्वी प्रत्येक गावामध्ये भरपूर मोठे जंगल होते. त्यामुळे गावात पाणीही मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होते. गावात ज्या ठिकाणी उंचावर बारमाही पाणी असते तेथे धरण बांधून प्रत्येकाच्या घरात. हा चर्मकार आहे. चामड्याच्या वस्तू बनवून देण्याचे काम हा चर्मकार करीत असे. याच्या जोडीला आणखी एक प्रसंग सांगते की जो 500 वर्षापूर्वी घडला. इथून 80 किलोमीटर अंतरावर मार्लेश्वर नावाचं देवस्थान आहे. एका पर्वतात एक गुहा आहे. त्या गुहेमध्ये शंकरांची पिंडी आहे. आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे त्या गुहेत अजून
आई, आतमध्ये नका जाऊ ना, कशाला जाताय? नको.
तर या मराठी शब्दाचा अर्थ ज्याच्याकडे भरपूर धन आहे. पूर्वी हा धनगर समाज इतक्या दुर्गम ठिकाणी राहत होता की तिथून त्याचा पहिला बस स्टॉप देखील 10 ते 12 किलोमीटर अंतरावर असते. हे लोक ज्यावेळी गावामध्ये येत असत
हे काय? कातभट्टी.
ही कातभट्टी आहे. खैराचे झाड तोडून त्याच्या आतमधल्या भागाचे तुकडे करून या पहिल्या चार मटक्यांमध्ये पाण्यासोबत उकळवले जाते. जो लाल रंगाचा फाग तयार होतो तो पाचव्या मटक्यामध्ये एका विशिष्ट तापमानामध्ये उकळवला जातो. तो फाग सावलीत सुकत घालून त्याच्या वड्या पाडल्या जातात. कात तयार होण्याच्या प्रक्रियेला 3 ते 4 महिने लागतात. व खिंडींच्या ठिकाणी फार मोठ्या भूप्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी उभारली जात असते. तुम्ही जर चढणार असाल तर एका वेळी तीन व्यक्तीवर चप्पल काढून चढू शकता. इथे मुखवटे.
त्यानंतर इथे काही कोकण मेवाचं शॉप होतं, त्याच्यामध्ये आम्ही थोडंसं शॉपिंग केली आणि पुढे शंख प्रदर्शनचं म्युझियम होतं, पण तिथे आम्हाला व्हिडिओ नाही घेता आली, तिथे अलाउड नव्हतं म्हणून. तर अशा प्रकारे प्राचीन कोकणला आम्ही व्हिजिट केली, खूप सुंदर होतं. तुम्हाला पण वेळ भेटला तर कधी तुम्ही इथे व्हिजिट करा. सो पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.